लॉर्ड, देवाची स्तुती असो. आज या डोंगरावरच्या प्रार्थनेमध्ये तुमचं स्वागत. लूक एक सदोतीस जर वचन आपण वाचलं तर त्यामध्ये वचन सांगतं की कारण देवाला कोणती गोष्ट अशक्य नाही, सर्व काही तो शक्य करू शकतो. देव आमच्या जीवनात सर्व काही शक्य करू शकतो, पण त्यासाठी आमच्या विश्वासाची आवश्यकता आहे. विश्वास फार महत्वाचा आहे. जोपर्यंत आपण देवाच्या वचनावर विश्वास ठेवत नाही, परमेश्वराच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवत नाही, तोपर्यंत कार्य होत नाही. एक साधं उदाहरण आम्ही जर बघितलं पवित्र शास्त्रामध्ये, मार्ककृत वर्तमानाचा पाचवा अध्याय आणि बावीस वचनापासून पुढे, एक बारा वर्षापासून पिडलेली स्त्री होती. तिच्या जीवनामध्ये आजार होता, तिला बारा वर्षापासून रक्तस्राव होता. पुष्कळ वैद्यांकडे ती गेली, पुष्कळ डॉक्टरांकडे ती गेली, परंतु पवित्र शास्त्र सांगतं तिला कोणताही गुण आला नाही. आणि तिने मनात विश्वास ठेवला आणि विश्वासाने ती त्या गर्दीमध्ये शिरली की जिथे येशू येणार होता. आणि त्या गर्दीमध्ये शिरल्यानंतर पवित्र शास्त्र आम्हाला सांगतं की ज्यावेळेस ती विश्वासाने त्या गर्दीमध्ये शिरली आणि विश्वासाने येशूच्या झग्याला स्पर्श केला, त्या वस्त्राच्या गोंड्याला स्पर्श केला, त्यावेळेस पवित्र शास्त्र आम्हाला सांगतं की तात्काळ ती बरी झालेली आहे. आणि बरी झाल्यानंतर येशू म्हणतो की माझ्यातून एक सामर्थ्य निघालेलं आहे. आणि त्या शिष्य म्हणतात येशूला की इथे पुष्कळ लोक आहेत, गर्दी करत आहेत, तुला धक्का देत आहेत. आणि ते म्हणतो की नाही, माझ्यातून सामर्थ्य निघालेलं आहे. आणि त्यावेळेस एक स्त्री कापत कापत भीत भीत समोर आली आणि तिने तिचा वृत्तांत सांगितला की मी कशी निरोगी पावले. आणि येशू तिला त्यावेळेस बोलतो की मुली, तुझ्या विश्वासाने तुला बरं केलं आहे. आज अनेक विश्वासणारे आहेत, अनेक लोक आहेत, परंतु वचनावरती आणि परमेश्वराच्या सामर्थ्यावरती जो विश्वास असायला पाहिजे तो विश्वास त्यांच्या स्पिरिटमधून म्हणजे आत्म्यातून तो निघत नाही. आणि ज्यावेळेस तो विश्वास आमच्या जीवनातून निघतो त्यावेळेस त्या विश्वासामध्ये शक्यता असते, अशक्यपणा नसतो. असं मी हो म्हणत नाही की होईल की नाही होईल, मला वाटत नाही आरोग्य भेटेल की नाही भेटेल, समोरच्यावरती मी अवलंबून आहे, समोरच्याच्या प्रार्थनावरती मी अवलंबून आहे किंवा देवावरती मी अवलंबून, देवाने माझ्यासाठी हा चमत्कार करावा. पण परमेश्वर म्हणतो विश्वास ठेव, कारण की पवित्र शास्त्र हे देखील सांगतं की विश्वासा वाचून देवाला संतोषणे अशक्य आहे. म्हणजे देवाला संतोषण्यासाठी विश्वास फार आवश्यक आहे. म्हणजे देव आणि मनुष्य यामध्ये मनुष्याचा विश्वास देवावर असायला पाहिजे आणि त्या विश्वासामध्ये आम्ही आम्ही पॉझिटिव्ह असायला पाहिजे. होईल की नाही असं आम्ही म्हणू नये, होईलच असं जर आम्ही विश्वास ठेवू तर निश्चित परमेश्वर चमत्कार करेल. आणि त्याच्यासाठीच मी आज प्रार्थना करेल की आज निश्चित आरोग्य आणि चमत्कार तुमच्यासाठी परमेश्वराने करावा. प्रभू, जितके मला ऐकत आहे आज बऱ्याचशा मनामध्ये शंका असतील, अविश्वास असेल, परंतु परमेश्वरा तुझं वचन सांगतं की संतोष देवाला संतोषण्यासाठी विश्वास आवश्यक आहे. आणि प्रभू, आज मी प्रार्थना करतो, तो विश्वास त्यांच्यामध्ये निर्माण कर. जे कोणी बिछाण्यावरती असतील, जे कोणी त्रासात असतील, आता सध्या त्यांच्या शरीरामध्ये पेन असेल, तो सर्व पेन, सर्व त्रास, सर्व आजार येशूच्या नावात विश्वासाने धमकावतो. आणि आज मी विश्वास ठेवतो की विश्वासाने तू त्यांना बरं केलेलं आहेस. प्रभू, ते साक्ष देतील की आजच्या प्रार्थनेने माझ्या शरीरामध्ये मला आरोग्य प्राप्त झालेलं आहे. प्रभू येशूच्या नावात आमेन. विश्वास ठेवा आणि चमत्कार मिळवा. Thank you so much.